स्वामी तारणहार या वेब मालिकेच्या या भागात चित्रपट दिग्दर्शक लेखक उत्कर्ष कुरबेट्टी यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. चला तर ते आता त्यांच्या शब्दातच पाहूया.
स्वामी तारणहार.
डॉक्टर संजय तोडकर निर्मित आणि दिग्दर्शित वहिवाट हा चित्रपट 7 फेब्रुवारी 2025 रोजी सर्वत्र प्रदर्शित होत आहे. मी उत्कर्ष कुरबेट्टी, चित्रपट दिग्दर्शक. हो, मला स्वामींचे खूप अनुभव आले. त्यापैकी एक अनुभव तुम्हाला मी आता सांगतो. खरं म्हणजे त्यावेळी मी स्वामींच्या संपर्कात नव्हतो, स्वामींचे नामस्मरण करत नव्हतो, मला स्वामी माहितीच नव्हते. स्वामी अचानक माझ्या आयुष्यामध्ये आले. घटना अशी घडली की मी सतीश रणदेवींच्या हाताखाली असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम करत होतो. त्यावेळी लोकराजा शाहू मालिकाचे काम चालू होतं. तसंच यशवंत भालकरांच्या हाताखाली काम करत होतो, महेश कोठारेंच्या हाताखाली काम करत होतो. तर यशवंत भालकरांच्या हाताखाली काम करत असताना काहीतरी कारणामुळं यशवंत भालकर आणि माझ्या थोडे वाद झाले आणि यशवंत भालकर या डायरेक्टरने मला कामावरून काढून टाकलं. तसं भालकरांचं माझ्यावर प्रेम होतं, पण घटना अशी घडली की त्यांना मला कामावरून काढावं लागलं. आणि मला कामावरून काढल्यानंतर आता माझं कसा प्रश्न होणार हा प्रश्न मला तर पडलेला होताच, पण माझ्या सिनेमा धंद्यातले माझ्या मित्रांना पडलेला होता. तसंच चित्रपट अभिनेत्री उषा नाईकांना सुद्धा माझं कसं होणार हा प्रश्न पडला. आणि एक दिवस उषा नाईकांनी ठरवलं की मला इथे महाराज आहेत, तोडकर महाराज म्हणून, ते हनुमानाचे मोठे भक्त आहेत आणि लोकांची भविष्यवाणी पण सांगतात, असं त्या मला म्हणल्या. आणि चल उद्या आपण पहाटे 3 वाजता तोडकर महाराजांच्याकडे जाऊया. आता माझं कसं होणार आयुष्याचा असा मला प्रश्न पडलेलाच होता. या कलेच्या प्रांतात यश मिळतं की नाही असं वाटतच होतं. आणि उषा नाईकने सांगितल्या पद्धतीनं मी पहाटे जायला निघालो आणि आम्ही 3 वाजता त्यांच्या घरातून बाहेर पडलो. बाहेर आलो तर रिक्षा मिळेल असं वाटलं, पण मिळाली नाही. पहाटे 3 वाजले होते. आम्ही चालत चालत दोघे निघालो. 4 किलोमीटरचं अंतर चालत आम्ही चालून तोडकर महाराजांच्या मठात आलो. त्यावेळी 4 वाजलेले होते. हनुमानांची प्रार्थना सुरू झालेली होती. 1 तास हनुमानजींची प्रार्थना नामस्मरण केल्यानंतर तोडकर महाराजांना भेटण्याचा आम्हाला योग आला. त्यावेळी तोडकर महाराजांना माझी काय परिस्थिती आहे उषा नाईक, अभिनेत्री उषा नाईकने समजावून सांगितले आणि यशवंत भालकरांनी याला कामावर काढून टाकले, याचा तर पुढे कसं होणार चित्रपट व्यवसायामध्ये, असं तिनं तोडकर महाराजांना प्रश्न विचारला. तर तोडकर महाराज म्हणाले, याला जर का मी 5 प्रश्न विचारले आणि 5 प्रश्नांची उत्तर जर का त्याने पॉझिटिव्ह दिली तर याचं चांगलं होणार आहे असं समज. आणि त्याने मला प्रश्न विचारले, तुझा जन्म गुरुवारचा आहे? मी म्हटलं होय. तुझा जन्म 5व्या महिन्यातला आहे? मी म्हटलं होय. असेच काहीतरी 2-3 मला प्रश्न विचारले आणि पाचही प्रश्न की उत्तर मी होकारार्थी दिली आणि ती खरी उत्तरं निघाली. तोडकर महाराजांनी मला पेढा दिला आणि मला म्हटले काय काळजी करू नका, एक दिवस हा नावारूपाला येईल. आणि पटकन उषा नायकाला म्हटले की कमीत कमी 2 महिन्याच्या आत याचं लग्न लावा, याचं लग्न लावलं तर याचं चांगलं होऊन जाईल. झालं. तोडकर महाराजांना भेटून आम्ही आलो आणि उषा नाईक मला मुलगी बघण्यासाठी तयारी करायला लागल्या. उषा नाईक, कॅमेरामॅन प्रकाश शिंदे आणि आमची मित्रमंडळी. आणि एक दिवस ठरलं की चला मुलगी बघायला जायचं पुढच्या आठवड्यात. आणि माझा संजय म्हणून एक मित्र होता कसबा बावड्याचा, तो मला म्हटला, अरे उत्कर्ष, मुलगी बघायला जायचं आहे, पण येताना सफारी बिफारी काय तर कपडे घालून ये. तो सफारी घालून कपडे ये म्हटलं मला, तर त्यावेळी मला सफारी कपडे माझ्याकडे नव्हते आणि सफारी घेण्यासाठी माझ्याकडे पैसे पण नव्हते. आता काय करायचं, एक आठवडा आहे, सफारी तर शिवायला पाहिजे आणि पैशाची तर गरज होतीच. त्यावेळेस सफारी साधारण 1995च्या आसपास काळात धरला किंवा 1998च्या काळात धरला तर सफारी त्यावेळेला 600 रुपयाला तरी मिळत होता, म्हणजे शिवून. म्हणजे चला, मी 2-3 मित्रांना फोन लावले, मी बाळनिकमांना फोन लावले. तर बाळनिकम मला म्हटले, मी स्वामी समर्थांचा पिक्चर करतोय, एक काम करतो, मला भेटायला हॉटेल वृंदावनला ये, मी तुला 600 रुपये देतो. मी संध्याकाळी 6 वाजता त्यांना भेटायला गेलो. त्यांनी इकडे तिकडे माझ्या गप्पा मारल्या, मला चहा दिला आणि मला म्हटले एक 15 मिनिटात एक व्यक्ती येणार आहे, तो मला पैसे देणार आहे, तो पैसे मला दिला की तुला मी पैसे देतो. एक तास झाला, 2 तास झाले, आम्ही वाट बघत थांबलो, ती व्यक्ती काय आली नाही. आणि शेवटी बाळनिकम मला म्हटले, सॉरी, आज काय मी तुला 600 रुपये देऊ शकत नाही, सॉरी. मी म्हटलं आता काय करायचं, मला पैसे नाही मिळाले तर मी कपडे कसे शिवणार आणि सफारी कशी घालणार. अचानक बाळनिकम मला म्हटले, तू स्वामी समर्थांचं नाव घे 11 वेळा, तुझ्या नशिबात असेल तर महाराज तुला काहीतरी करतील मदत. मला स्वामी समर्थ कोण हेच माहिती नव्हतं. आता बाळनिकमाने सांगतात म्हटलं मी 11 वेळा नाव घेतलं. 11 वेळा नाव घेतल्यानंतर बाळनिकम म्हटले चल आता निघूया. बाळनिकम चहाचे पैसे देण्यासाठी पुढे सरकले, मी त्यांच्या पाठीमागे होतो. तो पण घटना अशी घडली की एक माणूस काउंटरच्या दिशेनं आला, तो पैसे द्यायला गेला आणि त्यांच्या पाठीमागच्या खिशातून काही पैसे पडले. मी पैसे उचलून त्यांना देणार, तो पण बाळनिकमाने मला सांगितले की पैसे घ्या आणि पळ. मी ते पैसे घेतले आणि पळालो. रात्रीच्या अंधारामध्ये रेल्वे स्टेशनला आलो. थोड्या वेळानं बाळनिकम पण आले. तर रेल्वे स्टेशनच्या अंधारात बाळनिकम मला म्हटले पैसे मोज किती आहेत. मी पैसे मोजले तर आश्चर्य म्हणजे 600 रुपये होते.
मला सफारीला कपडे शिवण्यासाठी जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे 600 रुपये मला मिळाले. मला आश्चर्याचा धक्का बसला, बाणिक तर बसलाच बसला. स्वामींचं नाव घेतले तर स्वामींनी एवढी लीला करून दाखवली. ते 600 रुपयाची सफारी आम्ही शिवली आणि ते कपडे घालून गेलो आणि मग मुलगी पसंत झाली आणि आमचं लग्न पण झालं. त्या 600 रुपयानं स्वामींच्या एवढं असे काम केलं. आणि खरंच ते आहे, स्वामी ही फार मोठी ताकद आहे. अशक्य ती गोष्ट शक्य करू शकतात. स्वामी हे कल्पतरूचं झाड आहे. खरंच आहे, स्वामी हे दत्तांचे अवतार आहे, ते पटतच पटतं. स्वामींच्या विषयी काय सांग, आता तर आम्ही स्वामींच्या प्रेमामध्ये आहोत. स्वामींनी आमचं काय काय इतकी प्रगती केलेली आहे आमच्या बाबतीमध्ये, सगळ्या गोष्टी मला स्वामींनी दिलेल्या आहेत. स्वामींनी सगळ्यात गोष्टी म्हणजे माझा रागीट स्वभाव कमी केलेला आहे, मला अतिशय कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे, अतिशय शांतमध्ये ठेवलेलं आहे, माझं आंतरबाह्य बदलून त्यात टाकलेलं आहे. मी 10 वर्षापूर्वीचं उत्कर्ष कुरबेट्टी, 11-20 वर्षापूर्वीचं उत्कर्ष कुरबेट्टी राहिलो नाही, मी पार बदलून गेलेलो आहे. आणि स्वामींनी मला समाधानात, आनंदात ठेवलेलं आहे. मी खुश आहे. तर असा मला जो स्वामींचा अनुभव आलेला आहे तो मी शेअर केला आहे. तुम्हाला आवडेलच नक्की. म्हणजे नमस्कार.
स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार, स्वामी तारणहार.